जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. तर आता मी तुमच्यासमोर छान असं भीमगीत सादर करणार आहे. तर सर्वांनी आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भीमा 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 भीमा, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा भीमा भीमा. राणीवाणी गड्याता कसली भीती, राणीवाणी गड्याता कसली भीती, हिंसेवरी कलम लिहून कायदा केला, हिंसेवरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा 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 भीमा. मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनाचं साकडं, मनुवाद्यांनी लादलं कसं बंधनाचं साकडं, चिंदी देऊन दलितात यांना ठेवलं उघडं, चिंदी देऊन दलितात यांना ठेवलं उघडं. फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड, फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड. भीम बोले मायांनो नेसावा बामणीन परी लुगडं, भीम बोले बायांनो नेसावा बामणीन परी लुगडं. तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा भीमा भीमा. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. भीमा भीमा भीमा. जय भीम सर्वांना. गाणं आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी असेच नवनवीन गाणे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आवाज ही निसर्गाची देण असते, ती प्रत्येकालाच नसते. तर मी फक्त ट्राय करत आहे, तुम्हाला कसं वाटते तर तुम्ही आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रांतिकारी जय भीम सर्वांना.